काय झालं रे, लय टेन्शन मध्ये बसली? अरे कारभारी लय टेन्शन मध्ये बसली.
ऐका ना धनी, आता आपल्या रानाची झाली मशागत.
बोल ना.
हा, आता मे महिना आहे, आता पुढच्या महिन्यात पाऊस येईल.
हा झाली झाली. हा
मागच्या वर्षी आपलं कापसाचं उत्पन्न काही झालंच नाही, मग ह्या वर्षी कोणचं वाहन लावायचं?
नाही ना झालं. अरे कशाला टेन्शन घेते, मातीतून सोनं पिकणारी पिशी आणली मी यावर्षी.
कोणची आहे अशी?
दमधर हे बघ, गोल्ड क्वाट 864 BT2 ही आणली बघ,
खरंच
लय भारी वाहन आहे हे. तर मित्रांनो हे 5 पाकळीचं बोंड आहे, तुम्ही पण आणा. हे पा मी आता आणली, आता तुम्ही पण आणा, कारण खर्च कमी आणि उत्पन्न भरघोस निघतंय बघा.
धनी आणली, पण ही भेटते कुठं?
अरे कार भरीन मी आणली ही वर्षिंगेतून, पण ही कुठं पण भेटती, शिरूरमध्ये भेटती, बीडमध्ये भेटती, राजुरीमध्ये भेटती, सगळी का भेटती.
खरंच बाई लयच भारी. लोकांना घ्यायची असली मग संपर्क कसा साधायचा?
अरे येडे बैस, संपर्क साधायचा ना, कंपनीच्या माणसाला संपर्क साधायचा.
मग त्या माणसाचा आपल्याकडे कुठं काय आहे?
हाय ना संपर्क, Amol Garje म्हणून नाव आहे, त्यांचा नंबर 9145114558.
असं आहे व्हय.
संपर्क साधा तुम्ही पण. तुम्ही जवळच्या दुकानदाराला अवश्य भेट द्या आणि तुम्ही पण आणा. नाही हो कारभारीन,
हो खरंच आपण भेस करायचं.
आपण हेच लावणार, तुम्ही पण हेच लावा.
राम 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 राम.
अरे माधव, अरे माधव, अरे पाहुणे आले तर लवकर ये बाबा.
हो, पाहुणे आले का? हा, राम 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 राम.
आलं का?
या,
हा
चला
आता आमचं आहे का पाहुणे?
चला चला बाबा, हात चला. शांत बसा म्हणजे तुम्हाला. साक्षी, चटई घेऊन ये. टाक.
बस.
बसा पाहुणं, बसा बसा.
या, बसा ना.
बसा बाबा,
बसा.
वर या, वर वर.
इथं बसा.
या वर या.
वर बसायचं.
वर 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 बसा. हा.
बाबा, हे मुलगा, हे मुलाचे वडील, हे मित्र, मुलाचा मित्र.
बरं आहे बाबा. आणि मुलगा जरा बरा दिसतो. अहो, मुलाचं नाव काय आहे?
मुलाचं नाव आहे प्रदीप.
असं आहे का? बरं, ते काय शिक्षण, ते कोणत्या नोकरीला आहे, कसं आहे, काय आहे, सांगा तरी आम्हाला काही.
बँकेत शिपाई.
असं आहे का?
हां.
बरं, पगार किती उचलतो?
पगार 25,000 आहे.
बरं, जे आहे ते बरं आहे.
बाबा, मुलीची आई काय दिसल्या नाही.
काय सांगावं तुम्हाला, अहो ती मुलगी आम्हीच कशी सांभाळली असेल आमच्या जीवाला माहिती.
हां हां
ऐक, देवाचं आलं कसं न कसं नाही, ती पण गेली देवाघरी.
हां. अरे
सांभाळी लहानाची मोठी केली.
हो.
आता लग्नाला आली म्हणून आता म्हण इकडे तिकडे बघितलं, आला योग, बरं झालं ना, तुम्ही आलात तर चांगलं झालं.
साक्षी,
हा हा.
पाणी घे, पाणी घेऊन ये.
आणते.
साक्षी,
आ.
ये ग्लास ने. मुलगा काय?
मुलगा आता तिकडे ड्युटीला आहे ना बँकेत.
हा.
घरी काय काय चाललंय?
घरी काय शेतीचे कामं करतो आता आपले थोडेफार शेतीचे कामं.
बर.
आता मुलाला तर काय शेतीचं काम करायचं नाही.
हा.
लग्न झाल्यानंतर बायकोला तिकडे घेऊन जाईन, तिला काय काम करायची गरज नाही.
हम्म.
आम्ही काम करतो, काही काही मजुरा करून करून घेतो.
हम्म.
शेतीचे आपले थोडेफार काम असतात ते.
बर.
आणि अजून काही कमी जास्त पुन्हा मजूर लावून हे करून ते करून आम्ही काही स्वतः घरगुती काम असतात काही आपले थोडेफार शेतीचे.
काका, प्रदीपशी जाऊ बसायला.
हो जा.
बस. प्रदीप, तुला एक सांगायचं होतं, तुला माहिती का?
हा? काय? नाही.
अरे सासूच्या हातात जेवण खायला ना लय वेगळीच मजा असती, पण तुला आहे ना सासूच नाही.
ताई, ओ ताई, चहा आणला का नाही?
काय काय
पाहुणे आलेत नाही तर बसलीत किती वेळ.
आणते.
शेळीचं दूध असेल.
घ्या घ्या घ्या.
चहा चहा प्या ना बाबा.
घ्यायच्या दूध नाही.
पोराचं ना.
कोरा कोरा.
हा.
चहा खूपच बनवला आहे छान. कोणी बनवला?
पुरीने बनवला.
खूप स्वयंपाक भारी करते वाटतं. स्वयंपाकात चांगली मस्त प्रवीण दिसते. वा वा, छान आहे.
ओ.
कपनी. आई, मुलीला घेऊन ये.
नाव काय
सायली.
आहे? शिक्षण?
12वी.
बरं आहे. पुढं भविष्यात काय करण्याची इच्छा आहे आपली?
BSc agriculture.
BSc. छान आहे.
पैसे काय एक हातात ठेवायचे असं.
काय मिळाय बा पाहुणे फसवलं काही नाही. ए सायली, काय मानलं तू इथं? प्रेमाचा खेळ आपला सोडून इथं काय चालू केलंस? खेळ मानलास का प्रेमाचा?
कोण आहेस तू? मी नाही ओळखत तुला.
नाही ओळखत?
नाही.
गोड गोड गप्पा हाणायला माझ्यासोबत पिक्चरला गोड लागलं तुला?
अरे पण मी ओळखतच नाही ना तुला.
अरे विचार कर, विचार, डोक्याचा भान ठेव जरा.
हा झालं थोडं. ऐक ना, घरचे म्हणत होते की माझं लग्न करायचं, बघ ना काहीतरी कर ना.
हा मग तू काय म्हणली?
म्हणजे मी काय म्हणले नाही, मी त्या दिवशी ऐकत होते, घरचे बोलत होते.
सांगायचं की आपल्या दोघांचं लव आहे म्हणून डायरेक्ट, एवढं काय पाहिजे?
हा प्रेम केले पण नाही हिंमत होत नाही माझी तसं.
प्रेम केलंस ना. अरे ऐक ना, तुझी जर साथ असेल ना तर आपलं लग्न मोडू शकतो आपण. कारण कसं आहे की तुझी साथ असेल तर कुठलीही गोष्ट आपण सिद्ध करू शकतो.
मग मी देईल ना तुला, तुला नाही म्हणलंय का? मी देते ना,
मग तू बोल ना घरच्यांना, म्हण ना.
बोलते मी, पण मी असं ऐकलं होतं फक्त, माझ्यासोबत नाही केलं त्यांनी काही.
बोलले नाही का? चर्चा नाही केली का?
नाही. हा मी ऐकत होते त्या दिवशी, मग मी तुला त्यासाठी मी तुला बोलवलं ना भेटायला. नाही नाही, मी नाही ओळखत तुला.
नाही ओळखत?
नाही ओळखत.
पैसे खर्चाला देऊ का अजून? अजून मोबाईल घेऊन देतो, रिचार्ज मारतो मोबाईलला, ड्रेस घेऊन देतो बर्थडेला.
काय पण कसं म्हणायलास, मी नाही ओळखत तुम्हाला.
नाही ओळखत? तुझ्या बर्थडेच्या पार्ट्या देतो तुझ्या मैत्रिणीला, हे विसरली ना?
नाही ओळखत.
नाही आता तुला नवीन भेटला ना नवरदेव.
काय पण बोलू नका, मी नाही ओळखत तुम्हाला.
नाही ओळखत? नाही नाही नाही.
नाही ओळखत.
शेवटी काय आहे, तू बापाला सोडून माझ्यासोबत येत होतीस, म्हणजे तू माझी काय होणार आहेस?
हो काय पण नका बोलू.
काय पण नका बोलू म्हणजे काय? काय इकडं लावलंय मला नादी निका, चार चार प्रेमाच्या गोष्टी बोलून बोलून निक
हो काय पण नका बरं बोलू, मी नाही ओळखत तुम्हाला.
माझी केली जिंदगी बरबाद तू.
पण मी ओळखतच नाही तर.
ओळखत नाही म्हणजे कसं तुला आता आता कसं येईन ओळखू मी? नाही नाही ना ओळखू, नाही नाही.
सायली, काय भानगड आहे ही?
नाही पप्पा, मी नाही ओळखत त्यांना, मला माहित नाही ते कोण आहे तर.
हा नसन नसन ओळखत तुला.
नाहीतच.
माझ्याकडे पुरावा आहे ना, पुरावा.
काय पुरावा आहे?
हा दाखवतो थांब.
अय काय लावलं तो नाटक? ती नाही म्हणती ना.
नाही ना तिकडे तुला पुरावा दाखवतो
काय दाखवतो?
दोघांचा फोटो. थांब तुला हेडू दाखवतो, हेडू बघितला फोटो तू? थांब तुला हेडू दाखवतो. हा हे दाखवतो. या इकडे तुम्हाला दाखवतो. या हाय की तुमची पोरगी, नीट बघा, नीट डोळे वाचून तुम्ही म्हणणार नाही काय आहे. हे बघा हेडू, लावली जिंदगी माझी वाट, गुलू गुलू पैसा उकळू उकळू. हा आता दिसलं का? विचारा ना तुमच्या मुलीला खरं कुठं काय आहे ती.
सायली, खरं आहे काही?
हो खरे पप्पा.
नंतर कोणी पण सांगत, मला गरज नाही याची, मी पण जातो. ठेवा घरीच तुमची सांभाळून.
झालं का आता पप्पा तुमच्या मनासारखं? 100 वेळेस म्हणतो पोरगी नको पोरगी नको, चलन चलन चलन. झालं का आता? पाहिलं ना तुमच्या डोळ्याने?
नाही, आपल्याला नको, लग्नच नको, तुझं वाटलंच नको.
हा उठून चला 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 चला
चल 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 चला.
थांबा ना, थांबा.
आता काय बोलायला राहिलं? आता एवढं रामायण झालं, आता बोलायचं काय? काय आता आम्ही कसं काय करणार सांगा ना. आता आमच्या मुलाचं वाटोळं करायचं का आम्ही?
चला पप्पा, नका लावू तुम्ही, चला बरं, नका नका काही नका, चला.
अहो
गेले का पाहुणे माघारी?
जाऊ द्या, दुसरे बघू.
माझ्या पाहुण्याला माणूस कसा पाहिला नाही बाबा. कसं कसं काय झालं? मला कानावर दगड पडलेले माया, मला ऐकू नाही आलं, काय झालं?
मला पण माहित नव्हतं.
असं होय.
हा,
मग काय
आता बघू ना, काहीतरी ठरवू ना.
काय बाबा, या अवघडच झालं. पाहुणे आले बी जमाजमी असं होय.
आपल्याला माहित नव्हतं.
ए, झालं काय हो असं?
तुम्हाला नंतर सांगतो मी.